श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पिठोरी अमावस्या, ज्याला आपण श्रावण अमावस्या या नावाने देखील ओळखत असतो, या पिठोरी अमावस्येच्या दिवशी पितरांचे पूजन आणि दान करण्यासाठी या दिवसाला विशेष महत्त्व असते. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. श्रावण महिन्यातील या अमावस्या तिथीचा प्रारंभ हा 22 ऑगस्ट रोजी दुपारी 11:57 सुरू होत आहे आणि 23 ऑगस्ट रोजी सकाळी 11:37 संपेल. अशा स्थितीत उदयातिथीनुसार 22 ऑगस्टला अमावस्याचा जो मध्यकाळ असणार आहे, या दिवशी पिठोरी अमावस्या ही साजरी केली जाणार आहे. या दिवशी पितरांचे पूजन, तर्पण आणि श्राद्ध करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. असं केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते आणि आशीर्वाद देखील प्राप्त होत असतो. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा करायचे असतात. तर प्रत्येक आईने या दिवशी आपल्या मुलांसाठी असा एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. यामुळे काय होईल तर मुलांना सोन्याचे दिवस सुरू होतील, अभ्यासात प्रगती, नोकरीत यश मिळेल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. या दिवशी स्त्री आपल्या संततीसाठी आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी हे व्रत म्हणून पाळतात. या दिवशी स्त्रिया उपवास करून पिठोरी देवीची पूजा करतात, ज्या पूजेमध्ये मातीच्या 8 मूर्ती ह्या मातृका बनवून त्यांची पूजा केली जाते, ज्यामध्ये देवी पार्वती आणि इतर देवींच्या रूपांचा समावेश असतो. या व्रताने संततीला सुख, समृद्धी, दीर्घायुष्य लाभते. त्याचबरोबर या दिवशी आपल्या घरामध्येच 64 योगिनी देवींची देखील पूजा केली जाते. 64 योगिनी देवींची पूजा करण्यासाठी तुम्हाला गुगलवरती 64 योगिनींचा फोटो असतो, तर तो फोटो त्याची प्रिंट तुम्ही काढून आणू शकता किंवा फोटो जो आहे तर तो गुगलमध्ये बघून तुम्हाला त्याची पूजा करायची असते. आणि पिठोरी अमावस्येच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी उपवास देखील करायचा असतो. उपवासाच्या दरम्यान तुम्ही उपवासाचे पदार्थ जे आहेत तर ते खाऊ शकतात, पण या दिवशी तुम्हाला उपवास हा रात्री सोडायचा असतो. पिठोरी अमावस्या ही मातृदिन म्हणून साजरी केली जाते आणि या दिवशी स्त्रिया मुलाबाळांच्या सुखी जीवनासाठी आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे व्रत करत असतात. त्याचबरोबर या दिवशी पितृदोष दूर करण्यासाठी पितरांना नैवेद्य, तर्पण, अन्नदान, पिंडदान यासारख्या गोष्टी ज्या आहेत त्या केल्या जातात. या दिवशी केलेले व्रत स्त्रियांच्या अखंड सौभाग्य आणि संतती प्राप्तीसाठी फलदायी असे मानले जाते. याचबरोबर पिठोरी अमावस्येचे व्रताची कथासुद्धा आपल्याला या दिवशी वाचायची असते आणि त्याचबरोबर या दिवशी बैलपोळ्याचा सण जो आहे तर तो देखील साजरा केला जातो. त्यामुळे प्रत्येक महिलेने या दिवशी पिठोरी अमावस्येची जी पूजा आहे तर ती आवर्जून करायची असते. ही पूजा आपण आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी करू शकतो.
पूजा करण्यासाठी काहीच नाही करायचं आहे तुम्हाला. सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यात थोडीशी हळद टाकून आंघोळ करा. रोजची आपली जी काही देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक पाट घ्यायचा आहे, पाटावरती लाल कलरचा कपडा टाकायचा आहे. त्यावरती तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये बैलांची तुम्ही पूजा करत असेल तर ती पूजा तुम्हाला तेथे मांडून घ्यायची आहे. त्यानंतर त्या जागेवरती तुम्हाला 64 योगिनींचा असा एक फोटो मिळत असतो. तर हा फोटो जो आहे तर तो तुम्ही गुगलवरनं डाउनलोड करा आणि त्याची प्रिंटआउट तुम्ही काढून आणू शकतात. किंवा काय करायचं आहे, पिठोरी अमावस्येच्या दिवशीच मोबाईलमध्ये तुम्ही हा फोटो बघून त्याची पूजा जी आहे तर ती करू शकता. अशा पद्धतीने त्या फोटोची तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा वाहून जी आहे तर ती पूजा करायची असते. 64 योगिनी आपल्या मुलांचं कल्याण करत असते. त्याचबरोबर मुलांच्या जीवनातील सर्व जे काही दुःख दारिद्र्य आहे तर ते दूर करण्याचं काम ही 64 योगिन्या करत असतात. त्यामुळे त्यांची पूजा या दिवशी आवर्जून करावी. त्यानंतर तुम्हाला हा जो आपल्या मुलांसाठी उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला एक दिवा जो आहे तर तो मुलांसाठी लावायचा आहे. या दिवशी पिठाच्या उपाय जे असते, पिठाचे दिवे जे असतात तर त्याला खूप महत्त्व दिलं जातं. त्यामुळेच आपल्याला हा दिवा पिठाचाच लावायचा आहे. बघा, हा उपाय आपण कशासाठी करत असतो तर आपण खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण आपल्या कष्टाचं मेहनतीचं फळ आपल्या मुलांना मिळत नसेल, मुलांच्या अभ्यासामध्ये पाहिजे तशी प्रगती होत नसेल, नोकरीमध्ये अनेक अडचण येत असेल, खूप उच्च प्रतीचं मुलं शिक्षण घेतात पण तरीही मनाजोगता पगार मिळत नाही किंवा मनाजोगती नोकरी मिळत नाही, बाहेर शिक्षणासाठी जातात, अभ्यास करतात मुलं पण तरी त्यांच्या अभ्यासात केलेलं लक्षात राहत नाही, लक्षात राहिलं तर पेपरसाठी जातात आणि ते विसरून जात असतात. अशा समस्या येत असतात किंवा कुंडलीमध्ये कुठेतरी ग्रहदोष, वास्तुदोष जे आहेत तर ते तयार झालेले असतात. त्याचबरोबर कुठेतरी घरामध्ये वाईट शक्तींचा प्रभाव जो आहे तो जाणवतो आणि त्यामुळे मुलांचा स्वभाव हा हट्टी, चिडचिड आणि तापट होऊन जात असतो. त्याचबरोबर घरामध्ये तुम्हाला मुलं जे आहेत तर ते हट्टीपणा करताना दिसतातच, पण त्याचबरोबर मोठ्यांचा मानसुद्धा ते ठेवत नाही. भांडण, कटकट, वादविवाद हे सतत होत असते. तर त्यासाठीच आपल्याला हे जे उपाय किंवा या ज्या सेवा असतात तर त्या या विशिष्ट तिथींवरती करायच्या असतात. तर या विशिष्ट तिथींवरती तुम्ही जर हा उपाय केला तर मुलांच्या सर्व ज्या काही समस्या आहेत तर त्या तुम्हाला दूर होताना दिसून येईल. आता हा जो दिवा आहे तर तो कशा पद्धतीने लावायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून महादेवांची कृपा तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून होईल. तर बघा, हा उपाय करत असताना काही महत्त्वाच्या नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे. त्यामध्ये उपाय करण्या अगोदरच तो कोणालाही सांगायचा नसतो. बाहेरच्या व्यक्तींच्या मनामध्ये आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल काय भावना आहे हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे आपल्याला हा उपाय अगोदरच कोणाला सांगायचा नसतो. तुम्ही हा उपाय केल्यानंतर तुम्हाला याचा फायदा झाला तर नंतर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो इतरांना सांगू शकता, पण अगोदरच सांगू नका. त्यासाठी तुम्हाला आता काय करायचं आहे, गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठापासून तुम्हाला कणिक मळून घ्यायची आहे आणि ही कणिक मळत असताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, तर थोडंसं तुम्हाला हळद टाकून ही कणिक मळून घ्यायची आहे. त्यानंतर याच्यापासून तुम्हाला जे 5 गव्हाच्या पिठाचे दिवे आहेत तर ते तयार करून घ्यायचे आहे. छोट्या मोठ्या आकाराचे कोणतेही तुम्ही तयार करून घेऊ शकता, काहीच अडचण नाही. त्यानंतर हे दिवे जे आहेत तर ते वाफवून तुम्हाला घ्यायचे आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये ते काढून घ्यायचे आहे. दिवे थंड झाले की त्यानंतर तुम्हाला लाल कलाव्याची वात ह्या दिव्यांमध्ये घालायची आहे. लाल कलावा ज्याला आपण रक्षासूत्र, मौली म्हणत असतो, तर त्याची वात तुम्हाला ह्या दिव्यांमध्ये घालायची आहे. त्यानंतर यामध्ये तेल घालायचं आहे आणि तेलच घालायचं, तूप इथे घालायचं नाही, कारण तुपाच्या दिव्यांनी मुलांचं औक्षण हे केलं जात नाही, हे लक्षात ठेवा. त्यानंतर ह्या दिव्यांना तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. सर्वात प्रथम ह्या दिव्यांनी तुम्हाला ज्या 64 योगिनींचा फोटो आपण लावलेला आहे बघा, तर त्याची पूजा करून घ्यायची आहे, ओवाळून घ्यायचं आहे. या दिव्यांनी 64 योगिनी मातांना प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही दुःख, संकटे, दोष, दारिद्र्य, अडचणी असेल ना तर ते दूर करा अशी प्रार्थना करायची. आणि त्यानंतर हे दिव्याने जे आहे तर त्या दिव्यांनी आपल्या मुलांना ओवाळून घ्यायचं आहे. आणि प्रत्येक जर तुमच्या घरामध्ये 2 मुलं असतील तर दोघांसाठी सेपरेट सेपरेट दिवे तयार करायची गरज नाही आहे. याच दिव्यांनी तुम्ही तुमच्या मुलांना ओवाळून देखील घेऊ शकता दोन्ही पण. त्यानंतर हे जे दिवे आहेत ना तर ते तुम्हाला 64 योगिनींचा जो फोटो आपण ठेवलेला आहे तर तिथे ठेवायचे आहे. देवीला नमस्कार करून तुम्हाला तिथं देवीला प्रार्थना करा की माझ्या मुलांच्या जीवनातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी दूर होऊ दे, त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होऊ दे, अभ्यासात नोकरीत प्रगती होऊ दे, जे काही दोष त्यांच्या जीवनामध्ये तयार झालेले आहेत तर ते सर्व दूर करा अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि दिवे शांत झाले की दिव्यातलं जे साहित्य आहे म्हणजेच वात जर शिल्लक असेल तर ती निर्माल्यात टाकून द्यायची. गव्हाच्या पिठाचा गोळा तयार करायचा आहे संपूर्ण दिव्यांपासून एक, त्यामध्ये थोडीशी साखर तुम्हाला घालायची आहे. आणि नंतर तुमच्या आजूबाजूला जर कुठे वाहतं पाणी असतं बघा, विहीर असेल, नदी असेल, तलाव असेल तर तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर हे दिवे जे आहेत तर ते म्हणजे जो गव्हाच्या पिठाचा आपण गोळा तयार केलेला आहे ना तर ते सर्व तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करून द्यायचं आहे.
किंवा मग एखाद्या झाडाखाली जिथे मुंग्या असेल, पशुपक्षी असतील, हे खाऊन घेतील अशा ठिकाणी तुम्हाला हे पीठ जे आहे तर ते टाकून द्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो मुलांसाठी लावायचा आहे. नक्की तुम्ही हा जो प्रभावी उपाय आहे तर तो करून बघा, याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो तुम्हाला बघायला मिळेल. मुलांचे सर्व विघ्न, दोष, दारिद्र्य जे आहे तर ते दूर होताना दिसून येईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.